जे पाठिंबा देणारे आहेत ना त्याचा उद्देश हा फक्त गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता तर काँग्रेस सारखा सुलभ मार्ग नाही याच्यासाठी म्हणून ते आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत त्यांची सुपारी वाजवणारी जी लोक आहेत उधर से हे सुपारी बाज आहेत आणि ते असं म्हणतात की मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत मग इदरसे उदरसे आणि भाडेसे आहेत या देशामध्ये अनेक करोडो मुसलमान आहेत लाखो मुसलमान आहेत देशभक्त मुसलमान आहेत जे या देशावरती प्रेम करतात ज्या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे खरं तर सांगायची गरज नाही पण काही मुठभर आहेत ज्या आज उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना त्यांचा उद्देश हा फक्त गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता तर काँग्रेससारखा सुलभ मार्ग नाही याच्यासाठी म्हणून ते आस ताना सगेरा देता है। चा चा आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत पण लाखोच्या संख्येने करोडोच्या संख्येने आज मुसलमान आपल्या बरोबर आहेत त्याला एक शाश्वती पाहिजे त्याला मनात आदर आहे तो काम धंदेवाला आहे त्याला काम करायचं या देशामध्ये तो या देशाचा नागरिक आहे पिढ्यान पिढ्या राहणार आहे पण मला असं वाटतं हे जे मुडभर आहेत हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत यांच्या मागून फिरणारे जी जो जे लोक आहेत यांचे जे अड्डे आहेत हे अड्डे एकदा तपासून घ्या तिथे माणसं घुसवा देशाचं सैन्य घुसवा काल आपले मोदीजी येऊन गेले शिवतीर्थावरती शिवाजी पार्कवरती त्यांना आता काही भरकटलेले आहेत मेंदूला चीन आलेला आहे वाटेल ते बोलत आहेत भ्रमिष्ठासारखे बोलत आहेत मला नकली म्हणत म्हणतायत शिवसेनेला नकली सेना म्हणतायत कधी काँग्रेसच्या जाहीरनाम्याला मुसलमानांचा जाहीरनामा म्हणतायत काल तर त्यांनी कहर केला काल ते म्हणाले हा माओवादी जाहीरनामा आहे अहो तुमचा हा निवडणूक रोख्यातनं खाल्लेला पैसा तो बघितल्यानंतर तुमचा जाहीरनामा हा खाओवादी आहे जिकडे जाल तिकडे खाल सगळे कॉन्ट्रॅक्टरची पैदास आणि कॉन्ट्रॅक्टरची दिवाळी साजरी होते मुंबईला ज्या पद्धतीने तुम्ही लुटता आहात आणि लुटलेलं आहे पहिल्या प्रथम आपलं सरकार आल्यानंतर ह्या मुंबई आणि महाराष्ट्राच्या लुटारून आम्ही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही हे ना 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 ना। मुंबई आणि महाराष्ट्राचे लुटारू आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती सुरतेचे दोन जण छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत आहेत आणि तो बघून सुद्धा न बघितल्यासारखे त्यांची सुपारी वाजवणारी जी लोकं आहेत इधरसे उधरसे हे सुपारी बाज आहेत आणि ते असं म्हणतात की मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत मग इधरसे उधरसे आणि भाडेसे आहेत त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान येतात म्हणून तुमच्या पोटात दुखतं आहे मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे ते हिंदू नाही आहेत का मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोकं हे तुम्ही सोबत घेतलेत त्यांचं काय होणार कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही अगदी कल्याणमध्ये सुद्धा भाजपचा आमदार गणपत गायकवाड त्यांनी अनेकदा त्यांच्या वरिष्ठांकडे म्हणजे फडतूनवीस जे आहेत फडतूस काय त्या शब्द माझी जी थोडी हां शब्द जी वाढत नाही माझी फडतूस नवीस नाही फडणवीस हां अरे तुम्ही तुम्ही टाळा नका का तुम्ही चुकलं तर तुम्ही करेक्ट करा फडतूस फडणवीस त्यांच्याकडे त्यांच्याकडे गणपत गायकवाडनी तक्रार केली होती तरीसुद्धा ते त्याला वाचवू शकले नाहीत शेवटी उद्वेगाने त्याला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करावं लागलं आणि ज्यांच्याबद्दल तक्रार होती त्यांना मोदी मांडीवरती घेऊन फिरत आहेत आणि ज्यांचा आमदार म्हणजे भाजपचा आमदार तुरुंगामध्ये आहे आणि ज्यांच्यामुळे तुरुंगात तुरुंगा गेला ज्यांनी सांगलं की यांच्याकडे म्हणजे बिंध्याकडे राज्य राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडारा येईल ते आहेत आणि त्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्याला बरोबर घेऊन घटनाबाह्य सरकारसोबत देशाचे प्रधानमंत्री फिरतायत असं लाजीरवाणं चित्र संपूर्ण जगात कुठेही नसेल ते आपल्याला महाराष्ट्राला पाहावं लागतं आहे आणि म्हणूनच बाकी किती कोणी येऊ द्या यांना आता पराभवाचं भूत समोर दिसायला लागलेलं आहे म्हणून राम, राम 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 तर करतातच आहेत पण ज्यांच्यामुळे पराभव होणार आहे त्यात तुमच्या सगळ्यांच्या ताकदीमुळे उद्धव ठाकरेची भीती वाटते त्यांना म्हणजे आता फक्त रणगाडे रॉकेट्स अणुबॉम्ब असा आणायचा बाकी राहिलेलं आहे उद्धव ठाकरेला संपवायचं मग मोदीजी सगळे सांगत होते की मै अकेला सप्पे भारी नाही आता म्हणतात मै अकेला बेचारा देखो सब लोक म्हणजे खतम करणे केले आहे हे अरे मोदीजी सर्व शक्तिमान तुम्ही विश्वगुरू तुम्ही आणि तुम्हाला उद्धव ठाकरेची भीती वाटते कसली शक्ती तुमची तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील